अतिक कुरेशी यांचा आमदार संग्राम जगताप यांच्या विधानाचा निषेध, पोलीस प्रशासनाच्या भेदभावावर व्यक्त केली नाराजी. नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी विधानभवनात अतिक कुरेशी यांच्याबाबत खोटे आणि दिशाभूल करणारे विधान केल्याचा आरोप अतिक कुरेशी यांनी केला आहे. अतिक कुरेशी यांची दहशत आहे, गुटख्याचा व्यवसाय करतो आणि पीडित कुटुंबावर दहशत निर्माण केली आहे, असं वक्तव्य आमदार जगताप यांनी विधानभवनात केल्याचा निषेध अतिक कुरेशी यांनी माध्यमांशी बोलताना नोंदवला. सदनात चुकीची माहिती देऊन जनतेची दिशाभूल केली जात आहे असे सांगत अतिक कुरेशी यांनी स्पष्ट केले आहे की जर आम्ही चुकीचे कृत्य केले असते तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी हा मुद्दा विधानभवनात उपस्थित केला असता. यासोबतच कुरेशी यांनी पोलीस प्रशासनाकडून होणाऱ्या भेदभावाविरोधातही नाराजी व्यक्त केली. माझ्या मयत आजोबांच्या नावावर कोणतीही चौकशी न करता गुन्हा दाखल करण्यात आला आहे, ही बाब अत्यंत गंभीर आहे असे कुरेशी म्हणाले. माझ्या मागण्या कायदेशीर मार्गाने पूर्ण होत नाहीत तोपर्यंत मी संघर्ष थांबवणार नाही, असा इशारा देत अतिक कुरेशी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
सर्वात प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व सर्वच महापुरुषांना वंदन करतो. गेल्या काही दिवसापूर्वी वीस तारखेला नगरचे आमदार आमदार संग्राम जगताप यांनी विधानसभा विधानसभा एक विधान केले, वक्तव्य केले, चुकीचे वक्तव्य ते माझ्या नजरेत का त्या ठिकाणी त्यांनी बोलले का अतिक कुरेशी यांची दहशत आहे, गुटख्याचा व्यवसाय आहे, का पीडित कुटुंबावर त्यांनी दहशत टाकली होती, त्यांनी फिर्याद दिली नाही. ही पूर्ण चुकीची माहिती त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याचा मी निषेध करतो आणि संग्राम जगताप यांना माझी विनंती आहे व तुम्ही असे चुकीचे विधान करू नका. त्या ठिकाणी तुम्ही विधानसभा अध्यक्ष व राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांची दिशाभूल करून मला व माझ्या कुटुंबियाला टार्गेट करण्याचा तुम्ही जे प्रयत्न करताय हे चुकीचं आहे. या ठिकाणी जर आम्ही चुकीचे वागत असला असतो तर या ठिकाणी आमचे श्रीगोंद्याचे विद्यमान आमदार आहे ना विक्रमसिंग पाचपुते, त्यांनी विधानसभात मुद्दा उपस्थित केला असताना की दगडफेक आणि मृत्यू या दोन्ही घटनेशी माझा काही एक संबंध नाही. मी पहिल्यापासून सांगत आलोय की ते भांडणं सोडायला गेलो होतो मी त्या ठिकाणी. सिद्धार्थनगर व सासननगर यांनी पाचशे सहाशे लोकांनी या ठिकाणी श्रीगोंदा पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर ऑफिस असेल व विद्यमान आमदार विक्रमसिंग पाचपुते असेल ह्यांना निवेदन दिलंय का ह्या घटनेशी अतिक कुरेशी कसलाही संबंध नाही नाही आणि असे गोष्टीत काही संबंध नसताना तुम्ही एक आमच्या शेख मोहम्मद बाच्या संतांची भूमीत एक तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी करता हे चुकीचं आहे. या ठिकाणी काही तुरळक लोक आपले ससानगरमध्ये आहे, ते तुरळक लोकांचं ऐकून तुम्ही चुकीचं विधान करताय, हे गोष्टी कुठेतरी थांबावं असं या ठिकाणी मी जगताप यांना खालच्या लेवलपर्यंत त्यांनी माहिती घ्यावं, ह्याच्यानंतर पुढचं विधान करावं. त्याच्यानंतर आमची कलेक्टरकडे अशी मागणी आहे, कधी ज्या पहिल्या दिवशी जी एफ आय आर झाली, पहिल्या दिवशी एफ आय आरमध्ये पाच पटेल वस्तीवरचे नाव होते आणि चार ससानगरमधले नाव होते. तर एक दीड महिना ते नाव राहिले. काही दिवसांनी मयत राम ससेन यांचा उपचार दरम्यान मृत्यू झाला आणि ते घटनेशी जोडला गेला. आणि हे घटनेशी जोडल्यानंतर त्यांनी पहिले जी चाप एफ आय आरमध्ये नाव आहे पटेल वस्तीवरचे चार व ससानगरमधले पाच, हे पटेल वस्तीवरचे पाच व ससानगरमधले चार, ह्या माणसाला तुम्ही तीनशे दोन अंतर्गत नऊ जणांवर बी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. कारण की कुणाचं दगड कुणाला लागलं हे तुमचं म्हणणं आहे ना, का प्रशासनाचं म्हणणं आहे, पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे का दगडफेकीत मृत्यू झाला. जर तुम्ही असं समजत असाल तर तुम्ही कसं तुम्ही कसं काय ठरवता का हे दगड पटेल वस्तीवरचेच माणसाच्या हाताला लागलं किंवा ससानगरचे माणसं, मग तुम्ही नऊ जणांवर कारवाई करायला पाहिजे होती तीनशे दोन अंतर्गत. त्याच्यानंतर तपासमध्ये जर आम्ही सिद्ध झाला असतो मग आमचं नाव घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही कोणत्या तरी राजकीय लोकांच्या वा कोणत्या तरी सामा कोणत्या तरी लोकांच्या ऐकून किंवा कोणाच्या तरी प्रेशर खाली किंवा मी सांगतो कोणाचे पैसे खाऊन या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या एफ आय आर मध्ये एक दीड महिन्यानंतर त्यात माझा एक नंबरचा आरोपी मला करता तीनशे दोन मध्ये, आणि जर मी त्यात आरोपी असलो असतो तर कोर्टाने मला महिनाभरात जामीन दिला नसता. आणि त्या कोर्टाने जामीन देत असताना त्यात बेलमध्ये असं सांगितलेलं आहे का अतिक कुरेशीची अटकच अवैध आहे, अतिक कुरेशी या घटनेशी काहीच संबंध नाही. जर मी त्यात आरोपी असलो असतो तर दुसऱ्या दिवशी त्या मौतीत नसतो थांबलो. या ठिकाणी मी सर्व इथून आमची स्मशानभूमी महात्मा फुले चौक म्हणून आहे, अण्णाभाऊ साठे चौकातून महात्मा फुले चौकापर्यंत मी त्या मौतीत होतो. त्या सीसीटीव्ही फुटेज आम्ही त्या कोर्टात सादर केले. जर मी त्या दगडफेकीत सामील असलो असतो तर सिद्धार्थ नगर व ससानगर एवढ्या कुटुंबाने मला त्या मौतीला खांदा द्यायला व इथून तिथवर जायला मला त्यांनी कसं उभा केला असता, ह्या तुमच्या निदर्शनात यायला पाहिजे ना. तर मग या ठिकाणी पोलीस प्रशासन बी कोणाच्या तरी दबावाखाली काम करते, हे जी सखोल चौकशी करण्यात यावी. आणि ती चार पोरं आहे ते समाजा समाजाचे तेढ निर्माण करतात. ससानगर ते तुरळक चारच पोरं आहे, त्यांच्यावर बी गुन्हा दाखल केला पाहिजे होता ना. तुम्ही आतापर्यंत माझी ही चौथी बाईट आहे, कलेक्टर मा कलेक्टरकडे मागणी आहे, एस पी कडे मागणी आहे, डीवायएसपी कडे डीवायएसपीचा वारंवार नाव घेतले, पी आयचं वारंवार नाव घेतले, आतापर्यंत तुम्ही ऍक्शन घेतली नाही. मी सकाळी पाटील हॉस्पिटलला जाऊन आलो, त्यांना म्हणलं बाबा प्रशासन पोलीस स्टेशन तुमच्याकडे कोणी आलंय का नक्कल वगैरे मागायला, म्हणजे आमच्याकडे कोणी नाही आलं.
मग तुम्ही जे खरं आहे ती करत नाही आणि जी खोटं आहे तुम्ही ती करताय. मी ह्याच्या आधी बी सांगितलं तुम्हाला की बाबासाहेबांचं वाक्य आहे, शंभर आरोपी सुटले तरी चालेल पण एका निष्पापीला सजा नको. तुम्ही निष्पापीला सजा देताय ना मला. मला किती हॅरेसमेंट करताय तुम्ही. माझ्याकडं ह्याच्या आधी बी तुम्ही म्हणताय की त्याच्यावरती विधान केलंय संग्राम भैया जगतापनी, ह्याच्यावर सतरा गुन्हे आणि अठरा गुन्हे. मी जिल्हा अध्यक्ष राहिले, ह्युमन राईट्सचा महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष राहिले, आरपीआय तालुका अध्यक्ष राहिले, व नगरसेवक पदाचा दोन मतांनी मी पराभूत झालो. कोरोना कालखंडात माझे किती काम आहे बघा. मी श्रीगोंद्यात एवढी समाजसेवा केलेली आहे. मी जरा मला जसं समजत आहे, मी जरा जर शंभर रुपये कमवत असेल त्यातले चाळीस रुपये मी आमच्या गोरगरिबाला खर्च करतो. एवढं कार्य माझ्या समाजकार्य आहे. तुम्ही मला दहशतवादी, वारंवार जिहादी हा शब्द तुम्ही चुकीचा वापरताय. हे तुम्ही पेनड्राईव्ह बघताय, ही जी पेनड्राईव्ह अशीकडे माझे जेवढे गुन्हे दाखल झाले ना तेवढे गुन्हेचे पेनड्राईव्ह ह्याच्यात माझे अटकपूर्व कसे झाले, काय झाले, माझ्यावर कशा प्रकारे अन्याय झालाय, या अख्खा पोलिसांनी केलेला अन्यायाचा बंच माझ्याकडे आहे. पोलिसांनी एवढा अन्याय केलेला आहे. मी औरंगाबाद खंडपीठात असताना श्रीगोंद्यात गुन्हा दाखल द्यायला ही त्याची सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आहे. एकदा मी तडीपार तडीपार केलं होतं, मी दौंड पोलीस स्टेशनला होतो आणि त्याच टायमिंगला या समीर अभंगनी श्रीगोंद्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. त्या टायमिंगला मी फ्रॅक्चर होतो, माझा पाय तुटलेला होता, माझं ऑपरेशन अवघे ऑपरेशन झालं होतं, मी दौंडमध्ये होतो, मला चालता येत नाही. पोलीस स्टेशनमध्ये मी दामादामाने एका पोराच्या गाडीवर गेलो, त्या ठिकाणी सही करत होतो आणि त्याच टायमिंगला राईट इथं गुन्हा दाखल झाला. त्याची पूर्ण चौकशी झाली. वारंवार मला पोलिसांनी असं सांगण्यात आलं का बाई तुमचं नाव चुकीने आलेलं आहे, तुमचं एकोणसत्तरात एकशे एकोणसत्तरात नाव काढून ह्याला त्याला मध्ये घालून, मग आपल्याला असं वाटलं बाई चुकून नाव टाकलं. पण माझ्यावरही होणारा पोलिसांना लय मोठा अन्याय. आणि त्या ठिकाणी त्यांनी जे विधान केले संग्राम भैया जगताप यांनी, त्यांच्या विधानाला काही महत्व नाही, काही तथ्य नाही. मला असं वाटत नाही. त्यांनी सांगितलं की जिल्ह्यात जिल्ह्याभरात अतिक कुरेशी दहशत आहे. मला मला तर असं वाटतंय का दहशत कुणाची आहे, कुरेशींची आहे का जगतापांची आहे, हे सांगायची मला असं वाटत नाही का गरज कोणाला आहे म्हणून. दुसरी गोष्ट अशी का मी वारंवार म्हणत आलोय का या ठिकाणी का ती चार पोरावर तुम्ही वाढीव कलम लावून गुन्हा दाखल का केला नाही? आतापर्यंत वाकाने डीवायएसपी साहेबांनी जर तुम्ही त्यांना जर त्यांना ह्या गुन्ह्यात त्यांना वाढता येत नाही, समजा अट्रॉसिटीमुळे त्यांना यावं लागलं, पण त्यांनी खाली आदेश करावा ना शिंदे साहेबाला, किरण शिंदे साहेबाला, त्यांच्यावर वाढीव कलम लावला ना, त्यांच्यावर बी शासन व्हायला पाहिजे ना. तुम्ही भेदभाव काय करता? मी महापुरुषांच्या विचाराचा माणूस आहे, मला जातीवाद हा शब्द बोलायला सकट लाज वाटते, पण पोलीस प्रशासन करते तसं म्हणून बोलावं लागते.
का हा तुम्ही पोलीस प्रशासन जातीवाद करतोय म्हणून. आता हा शब्द सकट मला बोलायला चुकीचं वाटतंय, पण वारंवार मी विधान करतोय ओरिजिनल मध्ये किरण शिंदे पी I हे जातीवादी प्रवृत्तीचे पी I आहे. ह्यांनी जर त्यांनी जर ते जर जातीवादी प्रवृत्तीचे नसते तर त्याच ठिकाणी त्यांनी वाढीव कलम लावताना दोन्ही गटावर वाढीव कलम लावले असते, मग त्यांनी एकट्यावरच कलम लावलाय. या ठिकाणी मी परत तुम्हाला कळकळीची विनंती करतो, लवकरात लवकर आता आमचं एक उद्या पंचवीस तारखेला बीएसपीच्या माध्यमातून बीएसपीला मी दाद मागितली बहुजन महा समाज पार्टीला. निलेश ओवळ त्यांचे जिल्हा अध्यक्ष आहे, त्यांनी मला त्या दिवशी सहकार्य बी केलं, ते माझे संघ होते, ते त्यांचा मी सभासद बी झालोय आणि त्यांच्या माध्यमातून आमचा परत कलेक्टर या ठिकाणी उपोषण आहे आणि त्या ठिकाणी मी मागणी केलेली आहे का जे माझे दोन्ही गुन्ह्यातले तपासी आमंत्रण. हा ते दुसरी गोष्ट राहिली का मला एक महिन्याने कोर्टाने सोडलं, मला अवैध अटक दाखवली. अवघे मी दहा बारा दिवस घरातच पडून होतो. डांबून ठेवल्यानंतर मी थोडासा डिप्रेशनमध्ये गेलो, टेन्शनमध्ये राहिलो. त्याच्यानंतर आठच दिवसांनी परत माझं गोवंशात नाव आलं. गोवंशात नाव आला, त्यात माझं गोवंशात नाव मृत्यू मृत्यू आजोबा मुस्तफा कुरेशी ह्यांचं देखील नाव घेण्यात ज्ञान आलं. म्हणजे पोलीस कसलीही चौकशी करत नाही. एका गोरक्षक दलाचं व कुणाचं तरी ऐकून त्यात लगेच नाव होत्यात. तो कुठला फिर्यादी उरळी कांचनचा. आणि संतांची भूमीत त्या एक हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्यासाठी उरळी कांचनहून इथे येते आणि पोलीस त्याची फिर्याद घेतात, न चौकशी करतात. आणि आता आपण त्यांना बोलायला गेलं तर मृत्यू आजोबाचं नाव काढू म्हणतात. मग तुम्ही बिगर चौकशी करता नाव का घेतलं? मग बिगर चौकशी करता तुम्ही नाव घेता म्हणल्यावर त्या ठिकाणी आमचे घरचे बी गेले होते, माझे मोठे बंधू आई वडील गेले, हो आम्हाला परपंच आहे, तुम्ही आम्हाला का टार्गेट करता? ते म्हणतात तुम्ही एस पी कडे जावा. मग एस पी साहेब खाली तपासायला नसते ना, तपासायला तुम्ही असता ना, तपास तुम्ही करता एस पी साहेबाला दोष कशाला देताय? तपास तुम्ही करताय म्हणल्यावर तुम्ही सखोल चौकशी करून जर मी त्यात गुन्हेगार असेल तर गुन्हेगार करा ना, विनाकारण टार्गेट का करता? अशी तुम्ही माझी मानसिकता करून ठेवली का आत्महत्या करायची अशी माणस माणसाचा असा विचार येतो कावा कावा, थोडी तुम्ही माझी मानसिक मानसिक हॅरेसमेंट केली. आणि दुसरी गोष्ट अं, का थांबता का थांब, जर तुम्ही मानता की दगड फेकीतच मृत्यू झाला, मग नऊ जणांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. तुम्हाला कसं कळलं का ह्यांनी त्याला दगड मारले तिने दंगल म्हणल्यावर नऊ जणांवर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे ना. पटेल वस्तीवरचे पाच व तीनशे पाच.
एवढी माझी या ठिकाणी मी खंडपीठात मागणी केली, कलेक्टरकडे मागणी केली, तहसीलला मागणी केली, एस पी कडे मागणी केली. एवढी जे माझी मागणी आहे एवढं पूर्ण व्हावं, एवढीच मी एवढीच मागणी जवळ पूर्ण होत नाही तोवर मी संघर्ष करत राहीन. जवळ मागण्या माझे पूर्ण होत नाही तोवर संघर्ष करत राहीन. जवळ ते समोरचे आरोपी ज्या चार जणांमुळं या समाजा समाजात तेढ निर्माण होतो, जवळ हे चार जणांना गुन्ह्यात खऱ्या गुन्ह्यात तीनशे दोन प्रमाणे किंवा तीनशे सात प्रमाणे ज्या कलमात तुमच्या बसताय त्या कलमात जर तुम्ही घेतलं नाही तर माझा संघर्ष चालू राहील. थोडंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.